नमस्कार, हाय, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर चला, आजचा विषय खूप छान आहे, तर आपण थोडंसं बोलूया. व्हिडिओ काही जास्त लांब करणार नाही, मी छोटासा व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यामध्येच खूप छान अशी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग विषय आहे माझा, या गोष्टीमुळे यश हे शक्यच नाही. तर ते गोष्ट आहे तरी काय, तर चला आपण जाणून घेऊया. तर ते गोष्ट आहे अशी की आपल्याला कोणती इच्छा करायची इच्छा झाली, समजा आपली काही खूप इच्छा आहे किंवा आपलं स्वप्न आहे की आपल्याला हे स्वप्न नक्कीच पूर्ण करायचं आहे, तर त्या गोष्टीसाठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला काहीतरी प्रयत्न करणंच पडेल ना. असं सहजासहजी तर आपल्याला स्वप्न भेटणार नाही. तर त्याच विषयावरती मी बोलणार आहे. तर स्वप्न भरपूर राहतात, कोणाकोणाला आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करणारे असतात, कोणाकोणाला आपल्या स्वतःचे स्वप्न पूर्ण करायचे असतात, कोणाला आई, बहीण, भाऊ, नातेवाईक यांचे स्वप्न पूर्ण करायला असतात. तर स्वप्न कसे पूर्ण होतात, तर त्याच्यासाठी काही ध्येय लागतं की नाही. तर ते ध्येय आहे तरी काय, मी सांगेल तुम्हाला, ते लक्षात ठेवा. तर ते ध्येय आहे स्वप्न. स्वप्न तेच सांगते मी, यश पूर्ण करण्यासाठी आपल्याला स्वप्न बघावे लागतात. ती गोष्ट आहे म्हणजे स्वप्न. तुम्ही स्वप्न बघसाल तेव्हाच तुम्हाला ते कष्ट करता येईल आणि तुमचं यश नक्कीच पुढे जाईल आणि तुमचं स्वप्न पूर्ण होईल. तर स्वप्न बघा, स्वप्नाशिवाय ती गोष्ट शक्यच नाही, यश आपल्याला भेटणं गोष्ट शक्यच नाही. स्वप्नच बघसाल नाही, तुम्हाला वाटेल मला काही करणंच नाही मला माझ्या लाईफमध्ये, तर कसं काय यश मिळेल, हे शक्यच नाही ना. आपण ना काही स्वप्न ठेवलेलं आहे, आपण ना काही स्वप्न बघितलेलं आहे, मला खूप मोठं व्हायचं आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे, तर त्याच्यासाठी स्वप्न बघणं पडेल अगोदर, नंतर तुम्हाला प्रयत्न करणं पडेल, तेव्हा तुम्हाला त्या गोष्टीमध्ये यश मिळेल. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. स्वप्न हे खरी गोष्ट आहे ना, तर खरंच आहे, कारण आपल्याला स्वप्न बघणं पडतं अगोदर, तेव्हाच आपलं ध्येय म्हणा, यश मिळा आपल्याला कोणत्या गोष्टीमध्ये भेटतं. तर अगोदर स्वप्नच बघणं पडतं. तर एक असं छानसं स्वप्न बघा आणि ते आपलं नक्कीच पूर्ण होईल, कारण आपण त्या गोष्टीवरती ध्येय ठेवतो, माझं हे स्वप्न आहे आणि मला ते पूर्णच करायचं आहे. तर त्या गोष्टीनुसार माणूस पुढे पुढे चढत राहतो की माझं स्वप्न आहे, मला ते पूर्णच करणं पडेल आणि मी करेलच, एक जिद्द राहते. स्वप्नच बघितलं नाही, तुमचं काही स्वप्नच नाही, तुम्हाला काहीच करायचं नाही, नुसतं इकडचं तिकडे तिकडचं इकडे बस असं करणं असेल तर काही कामाचं नाही. स्वप्नच बघा अगोदर, नंतर ते पूर्ण करा. ते आपल्या आईवडिलांचं असो, आपलं असो, कोणाचं पण असो. महापुरुष होऊन गेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं स्वप्न होतं माझ्या समाजाला, माझ्या देशाला मला खूप मोठं व्हायचं बघायचं आहे, माझ्या समाजाला मला द खूप पुढे न्यायचं आहे. गरिबीमधून त्यांना खूप छान समोर मला गरिबीमधून काढून त्यांना सगळे हक्क द्यायचे, सर्व हक्क त्यांना भेटलेच पाहिजे. तर ते हक्क त्यांनी सर्वांना मिळवून दिलेले आहे. तर तसं आपलं आपलं पण स्वप्न ठेवा की माझं पण हे स्वप्न आहे, मला पुढे जाऊन हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. लय वेगवेगळे स्वप्न राहतात, सर्वांचे वेगवेगळे राहतात. तर ते पूर्ण कसे होतील ते फक्त तुमच्याच हातात राहते, कारण प्रयत्न प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला यश मिळत नाही आणि स्वप्न बघल्याशिवाय आपल्याला यश मिळत नाही. तर हे स्वप्न शिवाय आपल्याला यश भेटणं हे नक्कीच शक्यच नाही आहे. तर खूप स्वप्न बघा आणि त्याचा ध्येय ठेवा की मला माझ्या स्वप्न सक्सेस करायचे आहे, मला माझ्या स्वप्न पूर्ण करायचे आहे, मला माझ्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे, मला माझ्या परिवाराचे स्वप्न पूर्ण करायचं आहे, मला हे बनायचं आहे, मला ते बनायचं आहे. तर त्याच्यासाठी स्वप्न बघणं पडेल अगोदर, त्याच्यानंतर सर्व गोष्टीच पुढे माणूस त्या गोष्टी ठरवू शकतो की मला हेच करायचं आहे, मला तेच करायचं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट ना प्लीज सर्व छान छान करा आणि मला सांगा व्हिडिओ तुम्हाला आवडतो का. तर तुमच्या कमेंटनी मला खूप छान वाटते. सर्वांनी इतके छान छान कमेंट केलेले आहे, त्या कमेंट बघून मला खरंच खूप छान वाटते आणि तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ बनवा वाटता. तर छान छान कमेंट करा. माझे व्हिडिओ आवडता का तुम्हाला ते पण सांगा. तुम्हाला अजून आ, म्हणजे इच्छा इच्छा आहे का असेच व्हिडिओ बघायची, तर मी तुमच्यासाठी खूप छान असे व्हिडिओ नक्कीच बनवेल. आणि thank you so much सर्वांना, खूप छान छान कमेंट करता, सपोर्ट करता त्याच्याबद्दल. व्हिडिओ आवडला माझा तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि प्लीज एक कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. तर चला असाच एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि thank you so much.